मोरांबा या मालिकेच्या वीस जानेवारीच्या भागामध्ये छानपैकी अक्षय आणि रमा दोघंजणं पूलमध्ये एन्जॉय करत असतात. दोघांचाही रोमॅन्टिक टाईम चालू असतो आणि दोघंजणं एकमेकांमध्ये हरवलेले असतात, एकमेकांकडे पाहत असतात. त्याच वेळेला नेमकी आता रेवाची एंट्री होते. रेवाला जान्हवी आणि आनंद पाहतात, रेवा आली रेवा आली असं म्हणत ते आता रमा अक्षयला अलर्ट करतात. त्याच वेळेला आता इकडे रमाला लपायला पाण्यामध्ये सांगितलं जातं. रमाला पाण्यामध्ये अक्षरशः बुडायला लागतं आणि तिथे असलेला एक फ्लोटिंग बोट घेऊन रमा लपून पाण्यात आता डुबण्याचा प्रयत्न करते आणि अक्षय मला वाचवा मला वाचवाची ॲक्टिंग करायला लागतो. रेवा म्हणते याला काय झालं? त्यावरती जान्हवी म्हणते तू नको बघू तू नको बघू, बाळावरती या सगळ्याचा परिणाम होईल, तू तिकडे बघू नकोस, तू फक्त इकडे बघ. तिथे अक्षयला काढण्यासाठी आता आहे ना बेबी, तो काढेल ना त्याला, असं म्हणत इकडे आता रेवाचं मुद्दाम तोंड दुसऱ्या बाजूला करत जान्हवीने तिला आता एका साईडला करत रमाला लपण्याची वेळ दिलेली असते. मग आता रेवाला घेऊन जान्हवी आतमध्ये जाते आणि हे बघ बेबी काढेल त्याला बाहेर, तू बाहेर हो बरं असं म्हणत ती आता तिला रूमच्या दिशेने नेते. मग ती आतमध्ये गेल्यावरती इकडे आता अक्षय बाहेर येतो आणि तिच्यासोबत आत जातो. मग आनंद आणि जान्हवी रमाला बाहेर काढतात. रमाला बाहेर काढून तिलासुद्धा आता टॉवेल दिला जातो. तोपर्यंत इकडे आई आजीने शशिकांत आणि रमाकांत या दोघांना बोलवलेलं असतं. आई आजी म्हणते तुम्हाला दोघांना आज बोलवण्याचं कारण थोडंसं वेगळं आहे, म्हणजे आत्तापर्यंत सिच्युएशन वेगळी होती, तुम्ही दोघंजणं भावंड होता, त्यामुळे मला कधी हा विषय बोलण्याची वेळ नाही आली, पण आत्ता तुमचं कुटुंब मोठं होत चाललंय, म्हणजे शशिकांतची तर मुलं नातवंड ही सुद्धा आहेत आणि रमाकांत तुझ्यासुद्धा आता मुलांचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे हा विषय काढून सामंजस्याने सगळं सोडवण्याचा माझा विचार आहे. रमाकांत म्हणतो आई तू कशाबद्दल बोलतेस? यावरती आई आजी म्हणते म्हणजे पैसा प्रॉपर्टी याबद्दल मी बोलत आहे, कारण आत्तापर्यंत तुम्ही दोन्ही भावांनी सामंजस्याने घेतलं, पण दरवेळेला असं होईल नाही, त्याच्यावरून वाद नको, म्हणून मला असं वाटतंय तुमच्या दोघांच्यामध्ये प्रॉपर्टीच्या वाटण्या कराव्या, तुमचं दोघांचं मत काय आहे यासाठी मी तुम्हाला बोलवलंय असं म्हणत आई आजी मुद्द्याला हात घालते. त्यावरती शशिकांत म्हणतो याला काय याला काय थोडीशी माती आणि रोपं दिलीस ना की झालं. यावरती आई आजी म्हणते नाही नाही असं नाही, मला असं वाटतंय रमाकांत तुझं काही म्हणणं असेल ते सुद्धा तू मांड, तुझी काही मागणी आहे, तुझं काही वागणं आहे तर ते मला कळलं पाहिजे असं म्हणत आई आजी आता मात्र प्रॉपर्टीच्या वाटण्या करायला लागते. तोपर्यंत कुडकुडत अक्षय आता आतमध्ये येत असतो. रेवा म्हणते अक्षय मला तुला महत्त्वाची गोष्ट विचारायची आहे, आपण दोघं जण डेटवर जायचं का? आपल्यामध्ये तसं काही बोलणं होत नाही, बेबीबद्दल चर्चा होत नाही, तर मला वाटते आपण डेटवर जाऊया. अक्षय म्हणतो ठीक आहे, तुला वाटत असेल तर आपण डेटवर जाऊया. याच्यावरती रेवा सांगते मी छानपैकी तयार होऊन येते. अक्षय म्हणतो ठीक आहे, तू तयार होऊन ये, आपण डेटवर जाऊया. मग आता अक्षय तयार होण्यासाठी जातो आणि रेवा विचार करते आज काहीही झालं तरी अक्षयसोबत मी रोमॅन्टिक डेट एन्जॉय करणार.
इकडे आई आजी सांगत असते, बोल रमाकांत, तुझं काही म्हणणं असेल तर तू आम्हाला सांग बरं. यावरती रमाकांत म्हणतो, हे बघ, माझं तसं काही म्हणणं नाहीये, पण मी तुला एक गोष्ट सांगू का? माझ्यावरती झालेला अन्याय माझ्या मुलं आणि मुलीवर जायला नको. त्यांचा हक्क जो आहे या घरातला तो हक्क त्यांना मिळावा एवढीच माझी अपेक्षा आहे, मला काही नको. असं म्हणत रमाकांत तिकडून निघून जातो. मग इकडे अक्षय तयार होऊन डेटवरती जाण्यासाठी निघतो आणि तो रमाला म्हणतो, रमा मला खरं तर या डेटवर जायचंच नाहीये. रमा म्हणते, हे बघा, तुम्हाला या डेटवरती जायचं नसलं तरी आपल्या भवितव्यासाठी तुम्हाला या डेटवरती जावंच लागणार आहे, कारण किती काही झालं तरी रेवाचं सत्य तुम्हाला समोर आणण्यासाठी हे सगळं करणं भाग आहे. याच्यावरती अक्षय म्हणतो, तू जवळपास असशील ना? रमा म्हणते, तुम्ही काळजी करू नका. अक्षय म्हणतो, पण तू मला एक गोष्ट सांग ना, ती माझ्याशी हे सगळं का शेअर करेल? ती प्रेग्नंट नाही आहे, ते ती प्रेग्नंट आहे म्हणूनच तर मी इथपर्यंत आलोय ना. रमा म्हणते, हेच तुम्हाला सिद्ध करायचं आहे की तुम्ही ती प्रेग्नंट आहात म्हणून तिच्यासोबत इथपर्यंत नाही तर तुमचं तिच्यावरती प्रेम आहे म्हणून आलात. इत-, या मुद्द्यापर्यंत तुम्ही तिला जेव्हा आणाल ना तेव्हाच तिच्या मनामध्ये विश्वास निर्माण होईल तुमच्याबद्दल आणि ती तुमच्याशी खरं बोलायला तयार होईल. त्यामुळे काहीही झालं तरी तुम्हाला तिच्या तोंडून खरं काढून घेण्यासाठी हे सगळं करावंच लागेल. असं म्हणत रमा आता इकडे समजावून अक्षयला सांगत असते. त्याच वेळेला अक्षय म्हणतो, ठीक आहे, मी हे सगळं करायला तयार आहे, फक्त तुझी मला साथ हवी. रमा सांगते, तुम्ही काळजी करू नका, माझी साथ तुमच्यासोबत कायमच असणार आहे. आता अक्षय आणि रेवा हे दोघंजण डेटवर जायला निघतात. रमाने सांगितलेले इन्स्ट्रक्शन अक्षयने तयार केलेले असतात. रमाला त्यावेळेला फोन करून मग ते रेकॉर्डिंग चालू करायचं असतं. आता अक्षय डेटवर जातो. रमा थोडीशी उदास होते आणि देवाकडे प्रार्थना करते की लवकरात लवकर रेवाच्या तोंडून सत्य बाहेर येऊ दे. रेवा इकडे छान तयार होऊन अक्षयची वाट पाहत असते. अक्षय आपल्या कोटमधलं गुलाबाचं फूल काढतो आणि आता तिला देण्याची फक्त ॲक्टिंग करतो, पुन्हा ते आपल्या कोटलाच ठेवतो. रेवाचा इथे पण अपमान झालेला असतो, पण तरीसुद्धा रेवा आता या सगळ्यामध्ये खूप खुश असते, कारण डेटवर जायचं असतं. दोघं जण डेटवर बाहेर पडतात. रमा सुद्धा त्याच वेळेला वेश बदलून डेटवरती बाहेर जायला निघते. देवाची प्रार्थना करते की आज काहीही झालं तरी रेवाचं खोटं सगळ्यांच्या समोर येऊ दे. मग इकडे रमा आता मागून लपून छपून येणार असते. आधी रेवा आणि अक्षय येतात आणि आता ते एका झाडाखाली तिकडे बसतात. दोघं जण छानपैकी रोमॅन्टिक गप्पा मारण्याच्या मूडमध्ये असतात. जान्हवी आणि आनंद लपून छपून हे पाहत असतात. रमा अजून आलेली नसते म्हणून अक्षय, जान्हवी आणि आनंद हे थोडेसे अस्वस्थ असतात. इकडे आता रेवा सांगत असते, आपण काहीतरी रोमॅन्टिक बोलूया का? अक्षय म्हणतो, काय सांगू तुला, माझ्या रोमॅन्सची इतकी वाट लागली म्हणून, म्हणजे रमा आयुष्यात आल्यापासून रोमॅन्टिकपणा असा काही राहिलाच नाही. तूच आता मला रोमॅन्टिक शिकवशील तर बरं होईल. त्यावरती आता मात्र जान्हवी म्हणते, अजून रमा आली नाही. तितक्यात रमा येते. अक्षय म्हणतो, अक्षय एकदम हडबडून रमाला बघून उठतो. मग आता हे दोघं जण डोक्याला हात लावतात. त्यावेळेला रेवा म्हणते, काय झालं अक्षय? अक्षय म्हणतो, काही नाही. रमा आपलं तोंड लपवून गॉगल घालून आता उलट्या बाजूला येऊन बसते आणि अक्षयला थम्सअप करून दाखवते की आता रेडी राहा. मग अक्षय आपला मोबाईल काढतो, त्याच्यातून रमाला कॉल करतो. रमा इकडे रेकॉर्डिंग चालू करते. रेकॉर्डिंग चालू केल्यामुळे जे आता रेवा बोलणार असते ते रेकॉर्डला राहणार असतं. दोघंजणं एकमेकांना इशारा करून डनचा इशारा करतात आणि त्यानंतर मात्र आता दोघंजणं बोलायला लागतात. म्हणजे आता अक्षय रमाच्याकडे पाहतो आणि रेवाच्या तोंडून जे सत्य आहे ते वदवून घेण्याचा प्रयत्न करतो. तो आता सगळ्यात पहिली स्टेप ही करतो की वाईनचे दोन ग्लास भरतो आणि आता तो एक ग्लास रेवाला देतो. रेवा पण उत्साहाच्या भरात आता खोटी खोटी प्रेग्नंट असल्याचं आपण नाटक करतोय हे विसरते आणि वाईनचा ग्लास घेते. मग अक्षय तिला एक ग्लास देतो, तो एक ग्लास घेतो. रेवा तोंडाला ग्लास लावते आणि अचानक लक्षात येतो, अरे अरे आपण तर प्रेग्नन्सीचं नाटक करतोय. मग ती थुकते आणि म्हणते, अक्षय अरे तू माझ्या ग्लासमध्ये वाईन कसं काय भरलास, म्हणजे तुला माहिती आहे ना की प्रेग्नन्सीमध्ये हे सगळं अलाउड नसतं. अक्षय म्हणतो, अगं रोमॅन्टिक रोमॅन्टिक होण्याच्या मूडमध्ये मी हे विसरूनच गेलो की, सॉरी सॉरी हा, म्हणजे तू मला माफ कर, पण तू पण कसं विसरलीस? यावरती रेवा म्हणते, अरे मी विसरले नाही, मला नव्हतं माहिती याच्यात वाईन आहे, असं ती खोटी ॲक्टिंग करायला लागते. अक्षय म्हणतो, खोटी ॲक्टिंग करणं हिला तर अचूक जमायला लागलंय. यावरती रेवा सांगते, कसं आहे ना आपल्यामध्ये काही रोमॅन्टिकपणाच नाही आहे. यावरती आता रमा डोक्याला हात लावते की नक्की आता हे बोलणं होईल ना, असं रमाला चिंता वाटत असते. मग अक्षयसोबत रेवा आता डान्स करण्याचं आता परमिशन मागते आणि म्हणते आपण डान्स करूया का. आणि म्युझिक वाजायला लागल्यावरती जान्हवीचे पाय थिरकायला लागतात. त्यावरती आता आनंद सांगत असतो, जानू जानू आपण डान्स नाही करायचा आहे, या दोघांना डान्स करता करता पटकन एकमेकांशी बोलून मोकळं होऊ दे, रमाला रेकॉर्ड करू दे, मग आपलं काम संपलं. पण जान्हवी नाचायला लागते, आनंद तिला पकडतो, पुन्हा सीटवरती आणून ठेवतो आणि जानू आपण नाचायचं नाही असं म्हणत तिला समजावतो. इकडे आता रेवा डान्ससाठी हात पुढे करते, अक्षयचा नाईलाज होतो आणि डान्स करण्यासाठी अक्षय सुद्धा तयार होतो. दोघं जण डान्स करण्यासाठी तयार होतात. मग आता एका नारळाच्या झाडाखाली दोघं जण डान्स करत असतात. मग अक्षय म्हणतो तिकडे नारळ पडला तर, म्हणून तो आता मुद्दाम मोबाईलच्या जवळ तिला आणतो आणि बोलणं रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करत असतो. रमा विचार करते, आता हे दोघं जण इतक्या लांब गेलेत तर कसं काय रेकॉर्ड होणार मोबाईलमध्ये बोलणं, मला तर काही कळत नाही, रेकॉर्ड करायचं आहे म्हणून आपण मोबाईल चालू ठेवलाय, पण यांचं काय चाललंय, हे दोघं जण डान्स करण्यासाठी इतक्या लांब गेलेत तर आता डान्स तर त्यांचं बोलणं रेकॉर्ड कसं काय व्हायचं, रमाला ही चिंता असते. मग आता बोलण्या बोलण्याच्या ओघामध्ये अक्षय विषय काढ दोघांचा डान्स चालू असतो, पण त्यावेळेला काहीच तसं बोलणं होत नाही, कारण रेवा खूप हुशार असते, ती फक्त बाळाबद्दल बाळाबद्दल बाळाबद्दलच बोलत असते. त्यामुळे अक्षय विचार करतो हिला काहीतरी नाटक करून वेगळं कारण काढलं पाहिजे आणि अखेर तो मौका मिळतो. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला लॉनवरती अक्षय आणि रेवा बसलेले असतात तेव्हा अक्षय म्हणतो, मी इतका दुर्दैवी आहे ना, बाप होणार आहे, पण आपला हनीमून कधी झाला हेच माझ्या लक्षात नाहीये, माझ्यासारखा दुर्दैवी मीच. यावरती रेवा म्हणते, कसं लक्षात असेल, कारण असं कधी घडलंच नाही, मी प्रेग्नंटच नाहीये. अक्षय म्हणतो, काय अगं मग हे आधी सांगायचं ना. आणि तो रेवाला गच्च मिठी मारतो. ही मिठी खरं तर सत्य समजल्याच्या आनंदाची असते आणि रमा सगळं रेकॉर्ड करते, अक्षयला थम्सअप करते. अखेर त्यांचा प्लॅन यशस्वी होत रेवाचा डाव अक्षरशः फसलेला असतो.